नमस्कार, मी bhimrao kadale patil.
मी प्रदीप कांबळे, नमस्कार.
आज आपला नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे 22 दिवसापासून खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेला आरोपी वाल्मिक कराड आज पुण्यात पोलीस महासंचालक कार्यालयामध्ये म्हणजे सीआयडीच्या ऑफिसमध्ये स्वतःहून हजर. याच विषयाची आजची चर्चा घेऊन आलोय. तर चर्चा सुरू करण्या अगोदर चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की संतोष देशमुख हत्याकांड जे प्रकरण आहे बीडमधलं, हे महाराष्ट्रभर सगळीकडे चर्चेत आहे, देशभर त्याची चर्चा सुरू आहे. आणि या प्रकरणामध्ये म्हणजे हे प्रकरण जेव्हा सुरू झालं ज्याच्यावरून त्या पवनचक्कीच्या वादापासून ते संतोष देशमुख यांच्या मर्डर पर्यंत पवनचक्कीच्या वादात पवनचक्कीच्या मालकाकडे 2 कोटीची खंडणी मागितली म्हणून वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला. आणि या प्रकरणाला सर्वसर्वी जबाबदार संतोष देशमुख त्या गावचे सरपंच असल्या कारणाने त्या संतोष देशमुखची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये देखील सहभाग आहे की नाही, म्हणजे वाल्मिक कराड याच्यावरती सध्या तरी फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि या खंडणीच्या गुन्ह्यातच आरोपी असलेला वाल्मिक कराड गेले 22 दिवस झालं फरार होता. 22 दिवसापासून पोलीस त्याचा शोध घेत होते, परंतु वाल्मिक कराड आपण पाहिलं की पाठीमागच्या काळात सांगितलं की मध्य प्रदेशमधल्या देवस्थानातून एका फोटो आला, तिथं देवाला म्हणजे देवळामध्ये देवाच्या पाया पडण्यासाठी गेला होता वाल्मिक कराड. त्यातच म्हणजे असे अनेक आरोप वाल्मिक कराड यांच्यावरती झाले, तसंच धनंजय मुंडे यांच्यावरती झाले. त्यातच मागील 2-4 दिवसापासून 2-3 दिवसापूर्वी बीडमध्ये भला मोठा असा मोर्चा देखील निघाला होता, आपण पाहिला असेल. आणि काल देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यात एक मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्यानंतर मात्र त्यांचं एकंदरीत ठरलं की काय, ती मीटिंग झाल्यानंतर आज वाल्मिक कराड हा सकाळी 10 वाजता सीआयडीच्या कार्यालयात स्वतःहून हजर झाला आणि हजर झाल्यानंतर त्यांची चौकशी सीआयडीचे जे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोर्डे यांच्याकडून त्याची चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड हा स्वतःच्या गाडीमधून आला होता. वाल्मिक कराड स्वतःची स्कॉर्पिओ पांढऱ्या कलरची गाडी घेऊन आला होता. जो संतोष देशमुख याचा खून झाला ती गाडी काळ्या कलरची होती आणि आता जो वाल्मिक कराड हजर झाला ती गाडी मात्र पांढऱ्या कलरची घेऊन आला होता. वाल्मिक कराड सापडत नव्हता म्हणून वाल्मिक कराडच्या 100 बँक खात्याची खाती गोठवण्यात आली होती. त्यातच जे संदीप क्षीरसागर आहेत, बीडचे जे आमदार आहेत, त्यांनी देखील असं म्हटलं होतं की वाल्मिक कराड जर आरोपी नसेल तर पोलीस स्टेशनला हजर व्हायला काय हरकत आहे. त्यातच आता हजर झाल्यानंतर मात्र संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांनी असं म्हटलं आहे की वाल्मिक कराड याच्यावरती 302च्या गुन्ह्याखाली देखील अटक करण्यात यावी, तो गुन्हा देखील दाखल करण्यात यावा. वाल्मिक कराड हा गेले 2 ते 3 दिवसापासून पुण्यामध्येच आहे, परंतु पोलिसांना सापडला नाही. वाल्मिक कराड हा स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाला. वाल्मिक कराड यांचे जे बगलबच्चे आहेत, कार्यकर्ते आहेत, अगदी सकाळी 9 वाजल्यापासून सीआयडीच्या ऑफिसच्या समोर कार्यकर्ते फार मोठ्या संख्येने जमा झाले होते. वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्यांचे परळी नगरपालिकेचे जे नगर सेवक आहेत हे देखील 3 नगरसेवक होते आणि वाल्मिक कराड स्वतः असे सगळेजण म्हणजे पोलीस सीआयडीच्या कार्यालयात पोहोचले आणि सीआयडीच्या कार्यालयाला वाल्मिक कराड तिथं सरेंडर झाले. आता त्यानंतर त्यांना मेडिकलला नेण्यात आलेलं आहे तिथून, म्हणजे ससून रुग्णालयाकडे किंवा औंध रुग्णालय म्हणजे ससूनलाच सरासरी नेलं जातं. तिथून सीआयडीच्या कार्यालयातून ससून रुग्णालयाकडे आणलं जाईल, मेडिकल केलं जाईल आणि मेडिकल केल्यानंतर बीडच्या सीआयडी कडे वाल्मिक कराड याला सोपवलं जाईल. ही प्रक्रिया आता सध्या सुरू आहे. आणि वाल्मिक कराडनं सरेंडर होण्याच्या अगोदर मात्र एक व्हिडिओ बनवून त्यांनी पोस्ट केला की तो व्हिडिओ असा होता की संतोष देशमुख यांच्या खुनात जे आरोपी सहभागी आहेत त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, असा व्हिडिओ देखील वाल्मिक कराड यांनी पोस्ट केला होता. तर आता बघू आपण पुढे काय होतंय, त्याच्या आपल्याला अपडेट देण्यात येईल, म्हणजे जे काही वेळोवेळी घडेल ते पुढे सांगण्यात येईल. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale patil आणि प्रदीप कांबळे, BKP Marathi, Indapur, Pune.